नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे कणकवलीला आणि आज कणकवलीला आपण STने जाणार आहोत, म्हणजे लालपरीने. तर आता आपण आरे ते कणकवली हा लालपरीचा म्हणजे STचा प्रवास बघूया आणि या प्रवासाचा आनंद घेऊया. तर आता आपण चाललो आहे कणकवलीला. तर आता आपण स्टॉपवर आलो आहे आणि भाई पण आहे स्टॉपवर. भाई चाललो कणकवली. नाव काय भाई याचा?
सानवी.
सानवी. हॅलो, कणकवली जाता नाही म्हणता. आणि गाडी आली, कणकवली गाडी. आणि आपला प्रवास सुरू झालाय. तर आता आपला प्रवास सुरू झालाय आणि आपली गाडी आता मस्त हिरव्या गर्द झाडीमधून कणकवलीच्या दिशेने निघाली. आणि आता आपण बघतोय आपलं म्हणजे आता आपण आमच्या गावच्या सड्यावरती चाललोय, कारण आणि हिरव्या गर्द झाडीमधून वाट काढत आपली ST म्हणजे लालपरी निघाली आहे कणकवलीच्या दिशेने. आता आपण म्हणजे आता आरे गावामधनं चालणार आहोत निरोममध्ये, म्हणजे नेक्स्ट गाव आपलं निरोम आहे. दरम्यान ही ST आपल्या सड्यावरून जाणार आहे, म्हणजे सुंदर सड्यावरून. आता आपण प्रवासादरम्यान अधिक माहिती घेऊया कशा कशा प्रकारे. हे आता गेलं तर आपलं आरेश्वर हायस्कूल, म्हणजे हायस्कूल पास झाला आता जस्ट. आणि हायस्कूलच्या पुढे आपण निघालो आता. आणि आता आपण आरेगावच्या सड्याच्या दिशेने चाललोय. आता आपण सड्यावरती म्हणजे थोड्याच वेळात सड्यावरती पोहोचणार आहोत. आणि आजूबाजूला हे मस्त हिरवीगार झाडी आहे आणि हे हिरव्या हिरव्या म्हणजे हिरव्यागार गर्द कोकणी निसर्गातून आपली गाडी चालली आहे कणकवलीला. आणि साधारण कणकवलीला जायला आपल्याला 1 तासाचा वेळ लागतो, 1 तासाचा प्रवास आहे. तर आता आपण सड्यावरती पोहोचलो आणि आपण सड्यावरचं सपाट म्हणजे आपला जो सडा असतो कातळाचा तो सपाट सगळं म्हणजे आजूबाजूचं वातावरण सर्व पूर्ण वेगळंच आहे.
आणि गाडी चालली.
म्हणजे जसं आपण गावात असताना एक वेगळं वातावरण असतं, तर सड्यावरती एक वेगळं वातावरण आहे. आणि त्या सपाटाच्या सड्यावरून आपण चाललोय पुढे. आणि 1 तासाचा प्रवास आहे. मध्ये मध्ये आपल्याला बागा सुद्धा दिसतात, काजूच्या बागा आहेत त्या. आणि ह्या काजूच्या बागा आणि अशा आता बागा म्हणजे बऱ्यापैकी कोकणामध्ये लोक बागासुद्धा करायला लागल्यात.
गाडी थांबली आहे. निरोमला पोचलो आपण, निरोम.
तर काही प्रवासी इकडे चढले, तर आता आपण पुढे चाललो. म्हणजे आता आपण निरोम गावामध्ये आहोत आणि आता आपण पाहूया निसर्गरम्य असा निरोम गाव. म्हणजे आऱ्यापासून निरोम हे 4 किलोमीटर अंतर आहे. तर आता आपण 4 किलोमीटर अंतर क्रॉस करून निरोममध्ये पोहोचतोय. आणि आता बघतोय आपण निरोम गाव. आणि आमचं आरे गाव हे देवगड तालुक्यामध्ये येतं, निरोम गाव मालवण तालुक्यामध्ये येतं, म्हणजे बॉर्डर गाव आहेत. आणि आता आपण बघतो ते आहे निसर्गरम्य निरोम गाव आणि निरोम गावातील टुमदार घरं. आता तुम्हाला भरपूर खूप सारी घरं दिसतील आजूबाजूला, म्हणजे रोडच्या आजूबाजूला घरं आहेत ती दिसतील.
गाडी आता निरोमला पोचली.
आता आपण पुढे निघालो आणि आता आपण बघतोय ती आहे निरोमच्या फोंडकन देवी मंदिराची देवराई. या देवराईतनं आपण चाललोय, सुंदर अशा देवराईतनं आपण चाललोय. आणि हे मंदिर सुद्धा दिसतंय आजूबाजूला. मंदिर परिसर बघतोय आपण आणि मंदिर परिसरातच आपण या हिरव्या गर्द देवराईतनं, म्हणजे अप्रतिम अशा वातावरणात आणि थंडगार वातावरण आहे, थंड हवा येते. आता दुपारची वेळ तरी सुद्धा या ठिकाणी वातावरण एकदम थंड आहे.
निरोमच्या वंदराईतून गाडी चालली, देवराईतनं.
तर आता आपण मस्त जंगलामधून चाललोय, कारण इथे मध्ये जंगल आहे खूप. आणि इथून आपण जवळपास 1-1.5 किलोमीटर नंतर आपण नेक्स्ट स्टॉपकडे जाणार आहोत, परुळेकर स्टॉपकडे. आता एकदम जंगलात रस्ता आहे आणि या जंगलामध्ये सुद्धा बघा खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत आणि मस्त वाटतं असं या झाडीतून प्रवास करायला. आणि अशा या झाडीतून आपली लालपरी वाट काढत चालली आहे कणकवलीच्या दिशेने.
हे मोठा उतार आहे, परुळेकर दुकान निरोम.
मस्त निसर्गरम्य प्रवास.
आता आपण परुळेकर दुकान जो स्टॉप आहे तिथे पोहोचलोय. हा सुद्धा निरोममधला स्टॉप आहे आणि तिथून आता आपण पुढे चाललोय. आता आपल्याला नेक्स्ट गाव मिळेल ते गाव आहे सांडवे. निरोममधून आपण सांडवेमध्ये जाणार थोड्या वेळात. आणि हा निरोमचाच परिसर बघतोय आपण आणि निरोमच्या परिसरामधून आपण सांडवेला चाललोय. तर आम्ही जेव्हा म्हणजे या प्रवासाला आपण कणकवली हा जो प्रवास करतो तो एक तासाचा प्रवास आहे आणि एक तासात आपल्याला आरे, निरोम, सांडवे, बिडवाडी, त्याच्यानंतर वरवडा म्हणून एक गाव आहे त्याचा थोडा भाग लागतो, त्याच्यानंतर कलमठ आणि कणकवली अशा प्रकारे आपला प्रवास असतो.
आणि इकडे पाणी अडवा, पाणी इकडे बघ.
अशी 5-6 गावांना क्रॉस करत करत आपली ST कणकवलीच्या दिशेने चालली. हे बघा आता सुंदर असं आपण निसर्गरम्य परिसर बघतोय, मस्त.
आणि वळणा वळणाचा घाट.
आणि आता आपण बघतोय तो निसर्गरम्य असं सांडवे गावचा परिसर आहे. आणि सांडवे गाव हे कणकवली तालुक्यामध्ये येतं आणि आता आपण सांडवे गावातून चाललो आहे आणि आजूबाजूला निसर्ग बघा, अप्रतिम असा निसर्ग या गावाला. म्हणजे संपूर्ण कोकणामध्ये कुठेही फिरा तुम्ही, सुंदर असा निसर्ग असतो आणि या निसर्गामध्येच म्हणजे फिरायला आणि खास करून STचा प्रवास करण्याचा म्हणतात ना विशेष आनंद असतो. एकदम अप्रतिम असा आपण ST प्रवास बघतोय. आता आपली ST चालली आहे पुढे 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 आणि म्हणजे आपण लवकरच आता कणकवलीला पोहोचतो. आता आपण सांडवे गावाच्या परिसरामध्ये आहोत.
सांडवे हायस्कूल कुठे आला आपण? सांडवे high school.
आणि आपण आता सांडवेच्या पुढे आलोय, बीडवाडी.
आणि आता आपण ज्या गावामध्ये पोहोचलो त्या गावाचं नाव आहे बिडवाडी.
बिडवाडीला पोहोचलोय, बिडवाडी.
बिडवाडी हे सुद्धा कणकवली तालुक्यामधलंच गाव आहे आणि बिडवाडी त्या गावामध्ये हायस्कूलसुद्धा आहे आणि सुंदर गाव आहे, सुद्धा निसर्गरम्य गाव आहे. आता या बिडवाडी गावातून आपण पुढे जाणार आहोत.
आणि आता आपण वरवडे गावामध्ये पोहोचलोय आणि वरवडे गावा म्हणजे हा सुद्धा कणकवली तालुक्यातलाच गाव असल्यामुळे हा कणकवलीच्या जवळचा गाव आहे वरवडे. म्हणजे आता वरवडे, त्यानंतर कलमठ आणि त्यानंतर कणकवली असा आपला प्रवास असणार आहे.
आचरा रोडला आलो आता, कणकवली आचरा रोड.
आता आपण वरवडे, निसर्गरम्य असं वरवडे गाव बघतोय आणि वरवडेतून आपण आता कलमठ गावामध्ये जाणार आणि तिथून आपण कणकवलीला पोहोचणार आहोत.
मॅच चालू आहे, मॅच.
आणि आत्ता आपण बघतोय ती आहे कलमठची बाजारपेठ. आणि म्हणजे कणकवलीच्या जवळ असल्यामुळे खूप सुधारित गाव आणि या ठिकाणी बाजारपेठ सुद्धा आहे कणकवलीसारखीच.
कलमठ आहे कलमठ.
तर आता आपण कलमठच्या बाजारपेठेतून चाललोय आणि लवकरच आता आपण कणकवली बाजारपेठेतला पोहोचणार आहोत. आणि कणकवली बाजारपेठ सुद्धा खूप मोठी बाजारपेठ आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या मोठ्या मोठ्या बाजारपेठेमधली एक बाजारपेठ. आणि आता कणकवली शहर खूप विकसित सुद्धा होते.
पोलीस स्टेशनला गाडी पोहोचली, कणकवली पोलीस स्टेशन स्टॉप.
तर आता आपण फायनली पोचलोय कणकवलीला. आता जी बाजारपेठ दिसते ती आहे कणकवली बाजारपेठ. तर आपली गाडी हळूहळू ST depot म्हणजे ST स्टँडच्या जवळ चालली आहे. तर आता ही जी बाजारपेठ दिसते ती कणकवली बाजारपेठ आहे. खूप मोठी बाजारपेठ आहे आणि या ठिकाणी जवळपास हजारो व्यापारी बाहेरून येतात. ज्या दिवशी म्हणजे या कणकवलीचा बाजार असतो मंगळवारचा आणि या मंगळवारच्या बाजाराला बाहेरचे खूप सारे व्यापारी येतात, जवळपास हजारा प्लस व्यापारी येतात. शिवाय या ठिकाणी तुम्हाला सर्व इतर शहरांमध्ये ज्या प्रकारे वस्तू मिळतात त्या सर्व प्रकारच्या वस्तू इथे उपलब्ध आहेत. आणि तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे खूप सारी वर्दळ असते आणि मंगळवारच्या बाजारात तर तुफान गर्दी असते इकडे, म्हणजे खूप मोठी करोडोची उलाढाल होते या ठिकाणी. आता हे संपूर्ण आपण बाजारपेठ बघतोय आणि या बाजारपेठेतून आपण चाललो आता डेपोकडे. आणि आपण जेव्हा डेपोकडे उतरूया आणि नंतर डेपो सुद्धा कशा प्रकारे तो बघूया आपण. तर आता आपण कणकवली बाजारपेठेचा आनंद घेत चाललोय डेपोकडे. म्हणजे आपण जवळपास एक 55 मिनिटाचा आपला प्रवास झालाय आणि आता आपण डेपोच्या जवळपास पोहोचलोय. म्हणजे आपला एक 50 ते 55 मिनिटाचा प्रवास करून आपण कणकवलीला पोहोचलो. म्हणजे जवळपास 1 तास लागतो आमच्या गावातून कणकवलीला यायला. म्हणजे जर ट्रॅफिक किंवा कसं अडथळा नसेल तर आपण 1 तासात पोहोचू शकतो सहज STने. तर आता आपण लवकरच डेपोला उतरणार आहोत.
कणकवलीला कणकवली नाका आणि कणकवली ब्रिज खाली जबरदस्त बाजार भरतोय आता. आणि अशा प्रकारे आपण आता कणकवलीला पोहोचलोय. कणकवली बस स्टँड.
चला तर आपण आता कणकवलीला पोहोचलोय, कणकवली बसस्थानक. अशा प्रकारे आपला प्रवास झालेला आहे पूर्ण. तर अशा प्रकारे कणकवली म्हणजे आरे ते कणकवली आपण निसर्गरम्य प्रवास केलाय STचा. आणि आता आपण पोहोचलोय कणकवली बस स्थानकाला. तर तुम्हाला कणकवली बस स्थानक सुद्धा दाखवतो कशा प्रकारे ते.
हा आहे सिंधुदुर्गातील नेहमी व्यस्त असणारा
Bus depot, Kankavli bus depot. हे बघा, कायम गर्दी असते इकडे आणि कायम या ठिकाणी लांबून लांबून गाड्या येतात. आपण रसवंती गृहामध्ये पहिल्यांदा उसाचा रस पिऊया इथे मस्तपैकी. मग आपण डेपोत जाऊया उसाचा रस पिऊन. आता जस्ट मी गाडीतनं उतरलोय आणि आता पिऊया उसाचा रस.
उसाचा रस. इकडे ऊसाच्या रसाचे फायदे सुद्धा आहेत. कावीळ, खोकला, दमा, किडनी संबंधित रोगावर फायदा, त्वचा उत्तम राहते, पिंपल्स, चेहऱ्यावरचे डाग दूर होतात. उन्हाळ्यातील डिहायड्रेशनचं म्हणजे पाण्याचं प्रमाण जे आपल्या बॉडीमध्ये कमी होतं त्याला भरून काढतं. अशा प्रकारे खूप सारे फायदे आहेत. आणि आता आपण आरोग्यवर्धक ऊसाचा रस पितोय कणकवलीला. कणकवली डेपोच्या समोर आहे मी, रसवंती गृह. तुम्ही आला तरी या ठिकाणी ट्राय करा नक्की. छान शुद्ध ऊसाचा रस मिळतो इकडे. तर मस्त थंडगार ऊसाचा रस पिऊन आपण आता डेपोत जाऊया. हा बघा, हा आहे कणकवली डेपो. आणि या ठिकाणी खूप लांब लांबच्या गाड्या असतात, म्हणजे लोकल गावात, इथल्या लोकल गावातल्या सुद्धा असतात आणि लांबच्या सुद्धा येतात. संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी बस जाते.
क्या बताओ?
तालुक्याचं ठिकाण आहे.
पूरी फॅमिली के लिए कीर्ति गोल्ड ला रहा हूँ.
शुद्धता और स्वास्थ्य का है अनोखा मेल, डीएपी प्रोसेस वाला
<laughs>